सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि शुभ दुपार मित्रांनो. हे बघा, मागं दिसालेलं दृश्य हे कोण्या हॉटेलचं नसून हे एक अपंग निवासी शाळेचं आहे. तुम्ही बघू शकता हो. आता मी त्या शाळेला, आमच्या पेठशिवणी गावची शाळा आहे, मी शाळेला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही बघा, हे किती छान झाडं वगैरे लावलेली आहेत. आणि जगजाहीर शिक्षण प्रसारक मंडळ नांदेड संचलित विद्यानिकेतन अपंग शाळा पेठशिवणी ता पालम जिल्हा परभणी या शाळेला मी आज फेसबुक निमित्ते फेसबुक अपडेट प्रमाणे आज माझा वाढदिवस आहे. तर मी अपंग मुलाला काहीतरी भेटवस्तू द्यावं म्हणून मी आज शैक्षणिक साहित्य वाटप करण्यासाठी मी शाळेमध्ये आज आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, आता मी हे शाळेच्या बाहेरचा एरिया आहे आणि मधात ग्राउंड आहे आणि त्याच्या पाठीमागं वर्ग आहेत. मी तुम्हाला दाखवणार आहे बघा. विद्यार्थी संख्या कमी आहे म्हणून मी खाद्यपदार्थ आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यासाठी वाढदिवसानिमित्त आलेलं आहे. तुम्ही बघा, आता मी मधात जात आहे शाळेमध्ये. बघा, हे मेन गेट आहे आणि खूप असं मोठं ग्राउंड आहे. शिक्षक वर मधात जेवायनिमित्त थांबलेले आहेत बघा.
हा सर.
भैया.
चौथा वर्ग. टाकतो तुम्हाला, पाठवतो तुम्हाला. मॅडम आता का?
तुषार, इकडे बघ.
येऊ नाही बाबा, येऊ नाही बाबा.
असं जरा जरा व्यवस्थित जरा.
तुम्हाला टाकतो, एका मिनिटात टाकतो सर.
करावं नंतर प्लेटात देत आहे.
किशोर नाही का? बरोबर, ठीक आहे.
वाटप केला की नाही?
झालं?
तुम्हाला काय करतो मी, आधार कार्ड झेरॉक्स काढून त्याच्यात प्रवेश
फराळाचं द्या. फराळाचं द्या.
प्रिंटर टाकू द्या नंतर द्या.
जात
बसा तो
हॅलो.
तो पण बसा की तुम्ही.
हा, आधार कार्ड झेरॉक्स.
इकडं आता मी मोबाईल थोडं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हो, जगजाहीर शिक्षण प्रसारक मंडळ नांदेड संचलित विद्यानिकेतन निवासी अपंग शाळा पेठशिवणी इथं मी माझ्या वाढदिवसानिमित्त न वायपळ खर्चा करता फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मी अपंग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप करण्यासाठी आलो होतो. तुम्ही बघू शकता हो, काही सणानिमित्त विद्यार्थ्याची संख्या कमी आहे, तरी मी जेवढे विद्यार्थी आहेत तेवढ्याला मी शैक्षणिक साहित्य आणि खाद्य वाटप केलेले आहे. आणि हे बघू शकता हो, शिक्षक वृद्ध आहेत माझ्या संग. आज मी हा माझा वाढदिवस साजरा केलेला आहे, तुम्ही बघू शकता हो. सांगू.
नाही झालं बसं आहे. आता त्यांना ते पावभाजी द्यायची, ते देऊ द्या आधी.
नाही, वडापाव.
ते काय आहे ते?
खाद्यपदार्थ पण आणलेला आहे, खाद्यपदार्थ पण वाटप करायचं आहे आता. तुम्ही बघू शकता हो, अशा प्रकारे मी आज साधा सरळ आणि छोटा पद्धतीने मी वाढदिवस साजरा केलेला आहे. तुम्ही बघू शकता हो.
विद्यानिकेतन निवासी अपंग शाळेतील पेठशिवणीचेच रहिवासी असलेले स्वतः बापूराव करंजे स्वतः अपंग असून त्यांनी अपंग शाळेमध्येच अपंग विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा केलेला आहे.
बापूराव करंजे. हां.
पेठशिवणी येथे मी 10 वर्षापासून कार्यरत असून सुद्धा या अपंग व्यक्तीने अपंग शाळेमध्येच वाढदिवस साजरा केलेला आहे आणि अपंग शाळेतर्फे या करंजे साहेबाचं आम्ही खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना अपंग विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे प्रगती करण्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यानिमित्त मी यांचे पुनश्च अभिनंदन करतो. यांना वाढदिवसासोबत इच्छा देतो.
छान.
बघा इथे फोटो काढा.
तुम्ही 2 मिनिटं थांबा, कार्यक्रम चालू आहे, 2 मिनिटं.
हा, चाल दादा. चावशील बरं.
या दादाचा कार्यक्रम बघितला का? डान्स कसा आहे तुम्ही? या दादाचा कार्यक्रम आहे.
ज्यांना खायचंय त्यांना खाऊ.
बघा मित्रांनो, माझा वाढदिवस साजरा करायला मी अपंग निवासी शाळेमध्ये आले होतो. तर मला कार्तिक दादानं वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. दादा, तू नाव सांग बरं. पप्पाचं आणि नाव? ठीक आहे, ठीक आहे, या. दीदीने पण वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. दीदी, तुझं नाव सांग. हां.
श्री रघुनाथ कदम.
या, ठीक आहे.
हां.
देवकर.
हां, जोरात सांगायचं.
तुषार बंडोजी मोटोर. हॅपी बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद दादा. तर बघा, आम्हाला कार्तिक दादाने छानपैकी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. कार्तिक दादा, असं चांगलं शिका. हां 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 बाय करा, बाय करा. हा, वा वा वा, छान छान. बाय करा की एकदा. हां, ठीक आहे. बघा, मुख्याध्यापक कार्यालय आणि छानपैकी ही मुख्याध्यापक सराचं ऑफिस आहे आणि हे तिकडं वर्ग आहेत आणि छानपैकी लेकराला खेळायला ग्राउंड बी आहे आणि झेंडावंदनचं इथं जागा आहे बघा. असा मी आज अपंग शाळेतील लेकरा संघ मी आज वाढदिवस साजरा केला आहे. तरी आपण बघू शकता, मी आता व्हिडिओ अपलोड करणार आहे.
15 होईल का?
ऑफिस.